नमस्कार, AB मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून काल दिवसभर अकलूजच्या शिवरत्नवरती अनेक घडामोडी त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू असणारे महायुती किंवा भाजपाचे संकटमोचक म्हणणारे गिरीश महाजन थेट शिवरत्नवरती येतात, बंद दाराआड 2 तास चर्चा करतात आणि जाताना मोहिते पाटलांची नाराजी ही भाजपाला परवडणारी नाही म्हणतात. नेमकं घडलंय काय, नेमकी मोहिते पाटलांची ताकद काय आहे ज्यानं भाजपामधील त्या ठिकाणी वरिष्ठ नेते मंडळी सुद्धा त्या ठिकाणी मोहिते पाटलाच्या शिवरत्नपर्यंत त्या ठिकाणी त्यांची नाराजी समजून घेण्यासाठी येत आहेत. तर खऱ्या अर्थानं माढा लोकसभेचा त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जे विद्यमान खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर मोहिते पाटील यांच्यामध्ये खासदारकीसाठी इच्छुक असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांचे जे कार्यकर्ते आहेत, एकूणच मोहिते पाटील परिवाराचे जे कार्यकर्ते आहेत ते प्रचंड त्या ठिकाणी नाराज असल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसून आलं. त्यानंतर काल दिवसभरामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडल्या, अनेक खलबत शिवरत्नच्या बंद दाराआड त्या ठिकाणी झाल्या आहेत. नेमक्या बंद दाराआडच्या चर्चा या बाहेर आलेल्या नाहीत, मात्र आतमध्ये चर्चा चालू असताना बाहेर मात्र जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्ते मात्र अत्यंत त्यांच्या भावना तीव्र होत्या आणि काहीही करा आणि मोहिते पाटील नसतील तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी पाडल्याशिवाय राहणार नाही. अगदी गिरीश महाजन शिवरत्नवरती आल्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा दिल्या, माढा आणि निंबाळकरांना पाडा या घोषणा गिरीश महाजनांच्या समोर त्या ठिकाणी दिल्या. त्यानंतर गिरीश महाजन त्या ठिकाणी शिवरत्नच्या आतमध्ये गेले, एक तासभर चर्चा केली. बाहेर आल्यानंतर पुन्हा कार्यकर्त्यांनी गिरीश महाजनांना घेराव घातला, पुन्हा गिरीश महाजन आतमध्ये गेले, पुन्हा बाहेर आले आणि त्यांना वाट करून देण्यासाठी स्वतः धैर्यशील मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांना यावं लागलं. आणि त्यावेळेस माध्यमांशी बोलताना गिरीश महाजनांचं एक अतिशय महत्त्वाचं वाक्य होतं, मोहिते पाटील नाराज आहेत आणि त्यांची नाराजी ही भाजपाला परवडणारी नाही. ही नेमकी मोहिते पाटलांची ताकद काय आहे, का नाराजी भाजपाला परवडणारी नाही असं गिरीश महाजन म्हटले असतील? कारण मोहिते पाटील म्हणजे फक्त अकलूज, माळशिरस किंवा माढा लोकसभेचा मतदारसंघ इथपर्यंत मोहिते पाटलांची जी ताकद आहे ती मर्यादित नाही, तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येत असणारे 5 विधानसभा मतदारसंघ असतील किंवा सोलापूर लोकसभेमध्ये येणारे जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, ह्या प्रत्येक ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील जे मोहिते पाटील घराण्यामधले मोठे दादा आहेत, माजी उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांचा जो जोडला गेलेला कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांचं संघटन आहे, ह्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. प्रत्येक विधानसभेचा जरी आपण विचार केला तर त्या तालुक्यामध्ये मोहिते पाटलांचा हक्काचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं 11 विधानसभेसाठी त्या ठिकाणी पुढं महायुतीला जे आहे ते मोहिते पाटलांची नाराजगी जी आहे ती नाराजगी त्या ठिकाणी महायुतीसाठी त्या ठिकाणी घातक ठरू शकते आणि म्हणूनच गिरीश महाजन हे काल शिवरत्नवरती त्या ठिकाणी आलेले असावे. त्याचबरोबर मोहिते पाटलांचा त्या ठिकाणी आपण वावर पाहिला किंवा मोहिते पाटील कुटुंब जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून पश्चिम महाराष्ट्रामधील एक राजकारणातील मोठं घराणं म्हणून मोहिते पाटलांकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील त्या ठिकाणी असताना त्याच्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील अनेक मंत्रिमंडळातील त्या ठिकाणी पदं त्यांनी भूषवलेली होती आणि मग शिवरत्नवरती एकेकाळी सोलापूर जिल्ह्यातील सगळे आमदारची गणितं ही शिवरत्नवरती ठरली जायची. सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा शिवरत्नमधून ठरला जायचा आणि म्हणूनच मोहिते पाटलांचे जे कार्यकर्ते ते कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचंड आक्रमक झालेले आहेत. यंदा आपलाच खासदार या भावनेतून अगदी भाजप मोहिते पाटलांनी सोडावी इथपर्यंत कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत. भाजपा सोडून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची तुतारी हातामध्ये घेऊया आणि विजयाची तुतारी फुंकूया अशा आशयाच्या घोषणा मोहिते पाटलांच्या शिवरत्नावरून कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्यामुळंच कार्यकर्त्यांची तीव्रता, कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना आणि त्यामुळं या नाराजी नाट्यामधून त्या ठिकाणी दुपारी महाविकास आघाडीमध्ये असणारे त्या ठिकाणी अनेक नेते मंडळी त्या ठिकाणी आलेली होती. त्याचबरोबर रणजितसिंह निंबाळकरांचे पारंपरिक विरोधक आणि अजितदादा पवारांच्या बरोबर जरी असले तरी सुद्धा त्या ठिकाणी माजी सभापती होते विधान परिषदेचे माजी ते रामराजे नाईक निंबाळकर, त्याच्यानंतर शेकापाचे जयंत पाटील, सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख, करमाळ्याचे नारायण पाटील, अनेक नेते मंडळी ही काल दिवसभर शिवरत्नवरती होती आणि त्यामुळं भाजपाला ही मोहिते पाटलांची नाराजगी ही परवडणारी नाही. 4 लोकसभा मतदारसंघापैकी 2 लोकसभा मतदारसंघ सोलापूर, माढा आणि त्यानंतर मोहिते पाटील घराण्यामधील जे किंगमेकर म्हणून ओळखले जातात त्या जयसिंह मोहिते पाटील, बाळदादा या नावानं परिचित असणारे, त्यांनी तर त्या ठिकाणी उघड उघड त्या ठिकाणी भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. माध्यमांच्या मधून तो व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी काल रात्रीच्या वेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होताना दिसतो आहे की माढा, सोलापूर आणि बारामती भाजपाला त्या ठिकाणी गमवायला लावायची, भाजपाला त्या ठिकाणी आपली ताकद दाखवून द्यायची आणि भाजपाचं कमळ त्या ठिकाणी फुलणारच नाही अशा पद्धतीचा चंग हा बाळदादा मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी बांधलेला आहे. आणि बाळदादा एखादी गोष्ट ठरवल्यानंतर ते करतातच, ही त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी परिचय आहे. आणि त्यामुळेच मोहिते पाटलांची ताकद ही फक्त अकलूज, माळशिरस किंवा माढा लोकसभेपुरती नाही, तर मोहिते पाटलांची ताकद ही माढा, त्याचबरोबर सोलापूर लोकसभा, बारामती लोकसभाचा मतदारसंघ आणि या लोकसभा अंतर्गत येणारे जे 14-15 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तिथं भाजपाला जे आहे ते अत्यंत धोकादायक ठरू शकते आणि ही रिस्क घ्यायची नाही म्हणूनच संकटमोचक असणारे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू असणारे गिरीश महाजन काल त्या ठिकाणी शिवरत्नवरती आलेले होते. चर्चा झाल्या, वरिष्ठांच्यापर्यंत निश्चित ही मोहिते पाटलांची नाराजी पोहोचवा असं त्यांनी सांगितलं. मात्र केंद्रीय जी त्यांची जी काय निवडणूक उमेदवार घोषित करणारी समिती आहे ती निर्णय घेईल सांगितलं. मात्र भाजपाचं एकूणच धोरण आपण पाहिलं तर भाजपा सहजासहजी कोणत्या कार्यकर्त्यांच्या दबावतंत्राला त्या ठिकाणी बळी पडणारा पक्ष नाही. त्यांची सिस्टम आहे आणि त्या सिस्टममध्ये एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये ते फारसा त्या ठिकाणी फेरबदल किंवा फारसं कोणाचं ऐकून घेतलेलं त्या ठिकाणी जाणवत नाही. शिस्तीत चालणारा पक्ष म्हणून भाजपाकडे पाहिलं जातं. मात्र तरीही काल दिवसभरामध्ये शिवरत्नवरच्या घडामोडी पाहून गिरीश महाजन शिवरत्नमध्ये येतात म्हणजे नक्कीच मोहिते पाटलांची ताकद ही भाजप ओळखून आहे. येणाऱ्या काळामध्ये भाजपा नेमकं मोहिते पाटलांना आपल्या बाजूला ठेवण्यासाठी, त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी नेमकी काय गणित आखतं, काय मोहिते पाटलांची चर्चा होती का मोहिते पाटलांची नाराजगी कायम राहून पुन्हा मोहिते पाटील भाजपापासून दूर जाऊन पुन्हा तुतारी त्या ठिकाणी हातात घेऊन माढ्याच्या लोकसभेचं रणशिंग विजयापर्यंत घेऊन जातात का, का माढ्यामध्ये पुन्हा एकदा भाजपाचं त्या ठिकाणी कमळ फुलतं, हे लोकसभेच्या रणांगणामध्ये आपल्याला समजणार आहे. सध्या तरी मोहिते पाटलांची ताकद आणि ती भाजपाला परवडणारी नाही आणि म्हणूनच गिरीश महाजन हे शिवरत्नवरती आलेले होते. नेमकं पुढच्या 8-10 दिवसामध्ये काय होतं, काय शक्यता असू शकतात, AB मराठीवरती वेळोवेळी मी आपल्याशी बोलतच राहणार आहे. आपलाही त्या ठिकाणी नेमका अंदाज काय, मोहिते पाटलांची ताकद काय आहे आणि मोहिते पाटलांच्या नाराजगीचा परिणाम भाजपाला त्या ठिकाणी कशा पद्धतीने भोगावा लागू शकतो, कमेंट बॉक्समध्ये सांगायला आपण विसरू नका.